हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ पाऊस पडला आहे अंगणात. झालंय कसं बघा हो का वातावरण. एक नंबर झालंय आज जरा. हो का. काल पाऊस आलता रात्री थोडा, वाटलं लई येईन पण नाही आला लई, थोडाच मापात आला. हो का. ट्रेडिंग कसं काय दगडा पाठवले बघते तिकडं. अण्णा काय गप्पा हाणतात ती बघती. आका चाललंय, अण्णा चाललंय. कामाला कुंकड जायचं बा, राजावाशा जायचं का आशाबाई जायचं, नियोजन चालू आहे. ओके, मग झालाय परिसर आज जरा पाऊस पडल्यामुळे राती शितोडा झालाय राती जरा मित्र हो. कोंबड्यांचं काय टुक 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 खेळ चाललाय नुसता, इकडून तिकडं तिकडून इकडं. ज्याने लोक दुधू फिदू पेल्यात आता मस्तपैकी मित्रांनो. झालंय चहा पाणी आताच. ओके मध्ये कॉलर राहिली काय व सरळ करायची. व्हिडिओच्या नादात काय बी राहतच आहे मित्रांनो, काय करता. हो का ज्यान लोक हो. कसं आहे? ओके नियोजन आहे ओके. मित्रांनो हो काय काकऱ्याला अशी लाकडं बांधल्यात रानात आणायला. मकवान कुठं काय कडवाळ हाय आणायसाठी बांधल्यात ओके मध्ये. काय करा, कोणतरी गँगस्टर आलंय आशाबाईच्या पाहुणे मंडळी दिसतात कोणतरी. कृष्णाच्या चालू आहे काय का कांद्याच नियोजन? त्यांनी उक्त घेतले वाटतं ना 15,000ला.
तेवढ्याला घेतलंय काय ते?
म्हणतात गाड्या 15,000ला घेतले दाजी म्हणतात राहते मग. होय अण्णा, पुरी काम करू लागते चांगलं.
मग नीट आहे.
नेट असल्या होतंय उरकतंय ती.
एखादं मस्त काम काय
हे नेटाशिवाय मजा नाही.
सुद्धा काम करतात बाकी.
हा, अरे बारकी पोरं मोठ्या माणसापासून जास्त काम करतात अण्णा, लय काम करतात म्हणे. नादभरीमध्ये काम करतात, नादभरीमध्ये. ओके मध्ये नियोजन चाललंय. चला हा का किती पिलं काढली तुझी कोंबडीनी?
नाही, ही बी नाही वाटतं काढलं परवाची कोंबडी पण नाही गेलेली.
नाही होय. आला का आला का आला. डाव फेल गेला काय मग?
तर ते घरात बसलेलीस ना खाल्ल्या खोलीत. ए आज चला.
म्हणजे काय होती?
आमच्या अनुजनाचं काय चाललंय काय माहिती बाहेर.
तिला काढल्या त्यानं काढली जळण थोडी पिलांवर.
देवा आका गात झाला की मग.
किती काढले?
साठ.
जरा पुसून टाका आत. <laughs> ए आज हेड जा. उद्या सुट्टी लावतो मला का आहे का नाही पाणी.
उद्या आहे होय. उद्या कसं?
उद्या आंबेडकर जयंती असेल.
ए गाडी भरली.
ता होय रे तात्या, उद्या आंबेडकर जयंती ना?
सुट्टी आहे काय मग?
मग काय आंबेडकर जयंती सुट्टी नसती वय. परवा दिवशी काहीतरी आहे ना?
ह्यांनी होय दाजी, पेपर कसं उरकिवला नाही काय की सुट्याच्या आधी?
होय.
आणि यात्रा झाल्या पेपर इथं कसं केलंय काय कळानाच.
येत मोनी तर म्हणली येत्रेला सुट्टी लागायची आम्हाला. हाड.
आणखी म्हणते यात्रा झाली पेपर आहे, संग्रामला बी यात्रा झाली 5 दिवसांनी पेपर आहे, 5 दिवस.
5 तारखेला सुट्टी लागती पार पोरांना पेपर होऊन, म्हणजे मला वाटतं 5 मार्चला.
हा हा आधी 2 मार्च
आणि मग पेपर ह्या वर्षी लय लेट केलेत का?
लय लय झाले काय का?
हो म्हण. काय कसं काय काय माहित तशी कशामुळे केलंय ती.
कसंच केलंय काय माहिती. सुट्ट्या लागल्या आल्या हाय का?
नाही ती यात्रेला सुट्टी लागते पोरांना, पण लय लेट केलं ह्या वेळेस.
हा
अंकुचा त्यांचा 5 तारखेला पेपर संपतात पार.
हा संग्रामचं बी तिकडलं कोणाचं तसंच आहे.
हा
काय केलंय काय कळानाच आहे तसं.
काय केलंय काय माहित गाड्या. उन्हाचा पारा तर वाढलाय आणि शाळाच लांबवली मरणाची.
काय ऊन आहे ते एवढं
हा काना काना पेपर शाळा तर आहे का नाही पेपर घ्यायला काय
काय चाललंय अंकू? महाराष्ट्र शासनाने महिनाभर शाळा वाढवली आणि महिनाभर लेट भरी त्यांना, असं काय असं नियोजन.
नाही नाही लवकर भरायची.
उलट लवकर दिवस सुट्टीचं कमी केलं वाटतं महिनाभर का काहीतरी.
पोर निघाना हुशार निघाना त्यामुळे तसं केलं.
हम्म
पोरं गायराट होते त्यामुळे जरा लवकर
<laughs> काय अशी बिन तशी बी काय झाले तर. ओय अण्णा, सुट्टी नाही दिली दिली तरी कोण तवा
करोना पासलं, करोना पासलं आठवीपर्यंत पास होतोय, त्याच्यामुळे लक्ष द्यायलाच ना पोरं.
कायचं लक्षण काय तवा लक्ष झालाय सगळा. होय आज इकडे चल. ती बाटली कोणाची? वॉटर बॅग, ती वॉटर बॅग कोणाची? शिर्डीत पाणी पिन लावा त्याच्यात. आधीची काय वॉटर बॅग? ए गप बोटन इकडे ये.
गप
त्याला बसून तिकडे लागा सुखादानाने.
ती उद्या माझ्या कळत नाही.
आज सायकल आणखी आपली मग एक एक राऊंड मारायचा गोलन. सुट्टी नॉट.
चांगली चांगली
पायदल आहे का नाही गचलतो पायदल.
चांगली चप्पल घाल चांगली, म्हणजे घसरायचा नाही पाय.
सँडल
अहो, आधी तिकडे टाकून दिली सायकल.
सँडल काढायचं सँडल.
घाल की मग, कवा घालायचं?
सँडल असेल का?
आ अरे ती इतक्या काड्या आणतात, जीव एवढसा, इतकी लांब काडी आणतात अण्णा चिमणे. अण्णाच्या घरात पिलं काढल्यात चिमण्यांनी.
खाली आले पिले येतात, खाली येतात
खाली येतात ना.
काका लय वरडतात.
काय झालंय, आपल्या दारात जंगली झाडं झाल्यात ना, त्यामुळे ही चिमणे यायला लागल्यात रे, दुसरं काय नाही.
आणि घर गेलं, घरात घर बनवलंय, घरात घर, पिशवीत घर.
उठील तिकडून तिकडून ये म्हणलं जाऊन दे राऊंड हाणून, चल एक.
ती मनाने होती काय? कुठं ना मग?
घे असंच मी तुला लावतो व्हिडिओ मध्ये.
चल चल
एक असं राऊंड हाणून जा, चल सनट ताण जा.
चल की मग. चालत का?
हा हाय मित्रांनो, का आमचा आद्या कसा सायकल ताणतोय. हा ताण, वासरू पळतय काय तुझ्यावर? अहो कसं काय वडतंय बघा. अय ब्रेक हाण, ब्रेक हाण,
चाल नको.
ब्रेक हाना सर, ब्रेक हाना.
गेले का तू? बिरेक काढलाय त्यांनी.
उलटी पालटी होऊ शकते सायकल सर. होय आणखी उलटी पालटी होऊ शकते का नाही सायकल?
चाल की बाबा. हा, मी उचलते गाडी.
धापक झुपक धापक झुपक वाजत राहते ग. अहो, कसं उचलतंय आता, उचलून दाव रे. हा हा उचल चल.
उचल का?
हा आता आता सायकल उचलून जात आहे बघ.
हा.
इकडे इकडे, हा इकडे तोंड करून, इकडे तोंड करून दाव. हा, चालता चालता. हा हो का, कसं आहे कसं आहे, नात करते काय म्हणा.
नक्कीच काय होते शिंगा.
यावं लागते
शिंगा नाही, शिंगा नाही, तिरंगा.
ते. ते
तिरंगा. माझं दोन बोकल कापलं, आता दोन बोकल कापलं.
हा.
आता टिंगा नाही,
तिरंगा.
तिरंगा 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 तिरंगा. अंगणाचं काम चालू आहे.
काहीतरी कामकाज चाललंय.
आता लाकाला का कुलाबी आणला तर खेचाला.
खेचायला.
हा, काल कालाला आणलं तर आता.
खेचायचंय, काल खालायचंय.
काय करतोय?
आ ना मोठी कोराट कुठे गेली व?
काय
नाही, ही बारकी म्हणून बारकीच कार करताय मोठी.
हाय की मोती.
हे वाघदरे कुराडी हे काय बोलतो रस्ता म्हणून काय म्हणतो
<laughs>
का बोकल कापतच का?
अजून अजून ना अजून तुझ्या अंगण नाही केली.
किती नाही अजून.
खरंच खरं बोल.
कळत की अजून.
गाला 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 बोल, खरं बोल.
कळत अजून अजून अजून.
खरं बोल, खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
मग गेलोच का नाही?
खरं बोल, खरं बोल, खरं बोल आणखी.
आणखी आणखी.
पालच आहे.
आय मग काय.
आम्ही दोघं पालच आहे.
पालुषित, सगळीच पालुषित. कोण नाही आंघोळ केल्या, सगळी पालुषित.
हाय की मम्मी.
सगळीच पालुषित, कोणानेच आंघोळ केली नाही. तो चिमणी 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 तो दारात केवढं वरती बघ की, तो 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 उचलून खिडकीत नेला.
होय.
तो खिडकीत केवढं नेती उचलून बघ मित्रांनो.
काल बघलो तुम्ही.
कसं झालं?
त्याच्यात केलं वाटतंय.
ओके, नियोजन झालं.
टुक टिक टुक टिक टुक टुक टिक.
तो दोन तीन आहेत. तो का आणखी केवढं नेलंय बघ खिडकीत त्यांनी. हो हो म्हणा.
तो दोन काल आमच्या घरचं पिशवीत कलर मध्ये केलंय.
हा. हा. वर पटमळ्यावर ना?
कलर मध्ये.
जुन्या जुन्या ह्याच्यात केलंय ना, जुन्या कूलर मध्ये?
नाही, नवीच आहे.
होय.
नवीच कूलर आहे.
होय.
त्याच्यात केलंय.
आला.
कोणाच्या काकाची काकी.
हा.
तिकडे दोन गेले चिमणे.
आला.
आणि अजून दोन दोन घरात आहेत आणि पिलं आहेत.
अजून दोन आहेत आणि अजून दोन पिलं घरात आहेत शिल्लक. चला, बाय बाय मित्रांनो.
खाली आली.
भेटू संध्याकाळी.